नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका छान व्हिडिओमध्ये. तर माझं आजचं जे रुटीन आहे सकाळचं, म्हणजेच माझं बाळ शाळेत गेल्यानंतरचं मी रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुंदर अशी दिवसाला सुरुवात झालेली आहे. सकाळीच आईने मस्त अशी देवपूजा केलेली आहे आणि अंगणातलीच फुलं आम्ही रोज देवांना वाहतो. आणि मिस्टर शॉपमध्ये गेलेले आहेत, तर त्यांच्यासाठी आता मी इकडे गरम गरम कॉफी करत आहे. तर कसं पावसाचे दिवस आहेत आणि शॉपमध्ये बसल्यावरती असं थोडंसं कंटाळवाणं वगैरे वाटत असतं, त्यामुळे त्यांच्यासाठी ह्या वेळेला मी कॉफी घेऊन जाते जेव्हा बाळाला सोडवून येते. तर आता वाजले आहेत सकाळचे आठ. आता जस्ट मी बाळाला <laughs> स्कूल व्हॅनमध्ये सोडून आली आणि आता कॉफी दिल्यानंतर बाकीचं माझं जे काही पुढचं रुटीन आहे ते सुद्धा मी शेअर करते. तर मैत्रिणींनो, मला असं वाटतं की आपल्या ज्या काही सगळ्याच स्त्रिया आहेत त्यांचंही असंच असेल की बाळ जर आपल्या शाळेत जातं तर आपला हाच एक मोटिव्ह असतो की बाळ शाळेतनं रिटर्न येईपर्यंत होईल तितकं पटापट आपण आपलं काम आवरून घेण्याचा प्रयत्न करत असतो, हो की नाही? तर मिस्टरांना मी कॉफी देऊन आली, त्यानंतर मी पण नाश्ता केला आणि त्यानंतर आपल्या रुटीनला मी लागली. तर सगळ्यात आधी नेहमी आपलं जे बेडरूम आहे ना ते मी आवरून घेते. नेहमी लक्षात ठेवा, आपण जितकं आपलं बेडरूम नीट अँड क्लीन ठेवू ना, आणि जेव्हा आपण सगळं काही बाहेरचं आवरून येतो, स्वयंपाक, भांडी, इतर कामं काही, आणि जेव्हा आपण बेडरूममध्ये येतो ना तर खरंच आपल्याला फ्रेश वाटतं. जेव्हा आपलं बेडरूम फ्रेश असेल ना तेव्हाच आपल्याला फ्रेश वाटेल, कारण की आपल्याला मस्त इथे आराम करायला मिळतो. आणि जर आपण अगदी थकून पुन्हा बेडरूममध्ये आलो आणि बेडरूमची अवस्था अगदी अशी अस्ताव्यस्त असेल ना तर आपला मूड अजून खराब होतो आणि पुन्हा मग आपल्याला इच्छा होत नाही एवढं सगळं आवरण्याची, पण आपल्याला ते आवरण्याव्यतिरिक्त पर्याय नसतो. त्यामुळे सुरुवातीलाच आपलं बेडरूम जे आहे ना ते नीट अँड क्लीन करून मग बाहेरच्या कामांना आपण सुरुवात करायची. तर आता ही जी बेडशीट आहे ती तीन चार वर्ष झालं आम्ही यूज करत आहोत आणि ही जी आहे ना ही मी मध्यंतरी बरेच दिवस वापरली होती, त्यानंतर ठेवून दिली होती. आणि स्काय ब्लू कलरची आहे ती मी डीमार्टमधनं आणली होती, तर तीच कंटिन्यू दोन तीन वर्ष आम्ही वापरली.
तर आताच आईनेही छान वॉश करून दिली होती मला, तर म्हटलं चला आता ही पण थोडे दिवस आपण यूज करूया. ही मी लोकल मार्केटमधनं घेतली होती आणि लोकल मार्केटमधनं जेव्हा आपण बेडशीट्स घेतो ना मैत्रिणींनो, तर थोडासा त्याचा एक डिसॲडव्हान्टेज असा होतो की आपल्याला पिलो कवर नाही भेटत मोस्टली. तर त्यामुळे ह्याचे पिलो कवर जे मॅचिंग आहेत नाही आहेत माझ्याकडे, पण ह्याचा रंग खरंच खूप सुरेख आहे. अगदी असा बेडरूमला आपल्या ट्रेडिशनल असा लुक येतो आणि रंग जो आहे तो मला प्रचंड आवडतो याचा. आणि याच्यावरती जी डिझाईन आहे ना तीसुद्धा खूप सुंदर आहे. अगदी प्युअर कॉटनची ही बेडशीट आहे, त्यामुळे खूप मस्त वाटते अंथरल्यावरती आपल्या बेडवर. तर इकडे छान अशी आता बेडशीट जी आहे ती मी चेंज करून घेतली आणि आधीची जी बेडशीट आहे ती मी आता वॉश करून ठेवून देणार आहे, कारण की थोडे दिवस आता हीच यूज होणार आहे बेडवरती. तर सुंदर असं आता बेडरूम जे आहे ते मी क्लीन करून घेत आहे, झाडलोट वगैरे करून घेत आहे आणि आज मला लाद्यासुद्धा पुसून काढायच्या आहेत. तर कसं आहे ना, रेग्युलर लादी जी आहे ती पुसणं होत नाही आहे आणि बाळसुद्धा कसं घरी आला की त्याच्या मागे मागे सगळी गोष्टी कराव्या लागतात आणि जर त्याच्यासमोर जर आपण लादी पुसायला घेतली ना तर तो अजिबात पुसू देत नाही, तर तोच मॉप हातामध्ये घेऊन लादी पुसायला लागतो आणि भीती वाटते, कारण की लादीवरती थोडं जरी पाणी असेल ना तर पाय पटकन घसरतो आणि खूप मारसुद्धा लागण्याची शक्यता असते. त्यामुळे तो असताना आम्ही लादी अजिबात पुसत नाही कोणीच. तर बघू शकता इकडे बेडरूम मस्त असं क्लीन झालेलं आहे. आता कपडे जे आहेत ते मी मशीनला लावलेले आहेत, म्हणजे बेडशीट वगैरे. एक राऊंड जो आहे तो सकाळीच लावून झालेला आहे आईंचा, तर सेकंड राऊंड मी मशीनला लावलेला आहे माझ्या बेडशीट किंवा इतर चादरी. तर ते सगळं काही वॉश होत आहे तोपर्यंत झाडलोट वगैरे करून घेते आणि आज लवकरच मी लादी पुसून घेते बाळ येण्याआधी. आणि तोपर्यंत मी गॅसवरती कुकरसुद्धा लावलेला आहे वरण भाताचं. आज अगदी साधा सिंपल मेनू असणार आहे, त्यामुळे इतकी काही घाई नाही आहे स्वयंपाकाची. तर तोपर्यंत बेडरूम जे आहे ते सुद्धा क्लीन होईल, त्याचबरोबर बाहेरचं जे काही आमचं हॉल आहे, मधलं हॉल आहे, देवघर वगैरे, किचन, आईंचं बेडरूम, तर ते सुद्धा मला क्लीन करायचं आहे आज छान. तर इकडे बघू शकता आमचं हे जे हॉल आहे ना, तर इकडे नेहमी आमच्या बाळाचं उठणं बसणं अभ्यास करणं इकडेच जास्त असतं त्याचं आणि त्यामुळे इकडे नेहमी त्याची खेळणी जी असतात, गोकुळ <laughs> ते नेहमी इकडे पडलेलं असतं. आणि काही मुलं, लहान मुलं म्हटलं की हे सगळं आलंच आपल्या घरामध्ये, त्यामुळे आपण जास्त चिडचिड करून किंवा त्यांना ओरडून काही अर्थ नसतोच, कारण आपण जितकं चिडचिड करणार किंवा त्यांना ओरडणार तेवढा त्रास आपल्यालाच होणार. त्यामुळे होईल तेवढं आम्ही हे सतत आवरतच असतो, आई मी म्हणा कोणीही घरातले दिसेल ते आवरत असतात. तर आता प्रशिक नाही आहे घरामध्ये, त्यामुळे आता हे सगळं व्यवस्थित त्याच्या खेळणी ज्या आहेत त्या जागेवर ठेवलेल्या आहेत. त्यानंतर हे जे टी व्ही युनिट आहे, टी पॉय आहे, ते सुद्धा व्यवस्थित मी क्लीन करून घेतलेलं आहे, कारण की इथे कसं दररोज प्रशिक बसलेला असतो, त्यामुळे हे काय रेग्युलर क्लीन करायला खरंच नाही मिळत. पण जसं वेळ भेटेल किंवा तो घरामध्ये नसेल ना तर हे सगळं मी आवरून घेते. तर हे बघा, जिथे बघावं तिकडे त्याच्या खेळणी पडलेल्याच असतात, म्हणजे टी व्ही युनिट म्हणू नका, टी पॉय म्हणू नका, परत बेड असेल किंवा आपल्या ज्या सोफा चेअर असतील, सगळीकडे त्याच्या खेळणी असतातच असतात. आता आईंचं आणि माझं असं म्हणणं आहे की बऱ्याचशा त्याच्या खेळणी ज्या आहेत त्या जमा झालेल्या आहेत, पण नको असलेल्या खेळणी आता आपण त्या सेपरेट काढून कुठेतरी ठेवून देऊया किंवा मग काहीतरी त्याचं करूया. तर हॉलमध्ये तुम्ही बाळाचं हे वॉकर बघत असाल, तर हे आमच्या पिऊताईचं होतं, पण तिने काही जास्त तिला वापरायला नाही भेटलं, त्यामुळे ते प्रशिकला दिलं होतं त्याच्या आत्तूने. तर प्रशिकचं कसं त्याने खूप ते वापरलं लहान असताना, अगदी तीन वर्षाचं होईपर्यंत ते तो ते वापरत होता आणि आम्ही ते ठेवून दिलं होतं. पण अचानक त्याला आता दोन दिवस झालं त्याची आठवण आली आणि तो आता वॉकरमध्येच बसत आहे. त्याचे पाय तो खूप उंच आहे उंचीने, पण त्याचे पाय जे आहेत ते अगदी खालपर्यंत येतात, तरीसुद्धा त्याचा हट्ट असतो की मला त्याच्यावरतीच बसायचं आहे. तर आपण सांगू नाही शकत मुलांचे मूड स्विंग्स जे आहेत, म्हणजे कधी काय मागतील आणि कधी काय नाही, असं त्यांचं सुरू असतं. तर इकडे हॉलमधली आणि मधल्या हॉलमधली लादी माझी पुसून झाली होती, पण मध्येच लाईटसुद्धा गेली होती आणि लाईट आल्यानंतर मग पुन्हा मी बेडरूममधली लादी जी आहे ती पुसून घेत आहे. लहान बाळ जर मध्ये मध्ये करायला नसेल ना तर खरंच कामं जी आहेत ना खूप पटापट होतात आपली आणि सकाळीच होतात. तर जेव्हा प्रशिक शाळेमध्ये जातो ना तर नॉर्मली आमचं सगळं काम जे आहे ते दहा वाजता सगळं काही होऊन जातं आणि त्यानंतर आम्ही रिलॅक्स असतो, त्याची वाट बघत असतो. आणि काही माझं जर यूट्यूबचं काम असेल थोडंफार व्हॉइस ओव्हर वगैरे करणं किंवा थंबनेल बनवणं तर ते मी करत असते, कारण की तो साडे अकराला येतो तर एक दीड तास असतो माझ्याकडे, तर त्यावेळेमध्ये मग मी ती सगळी कामं करत असते. तर असं थोडंफार रुटीन असतं, पण हे जे रुटीन आहे कधी सेम असतं असं नाही आहे. आपल्या बोलतात ना बाळांच्या रिक्वायरमेंटनुसार आपलं रुटीन जे आहे ते आपल्याला बदलावं लागतं, कारण की एकदा का बाळ घरी आलं म्हणजे प्रशिक जेव्हा घरी येतो ना तर त्याच्याच रिक्वायरमेंटनुसार किंवा त्याच्या इच्छेनुसारच सगळ्या गोष्टी मागे पुढे कराव्या लागतात. त्यांना रडवून आपण आपली कामं करत बसणं यात काहीच अर्थ नसतो. पण घरामध्ये इतर असतात सगळे, जसे की त्याचे काका असतात, आजी असते, परत बाबा असतात, त्यामुळे इतकं काही होत नाही, तो सगळ्यांकडे थोडा थोडा वेळ बसून जातो. त्यामुळे मलासुद्धा मग तो आल्यानंतरसुद्धा माझी जर काही कामं पेंडिंग राहिली ना तर ती मी करून घेते. तर छान अशी लादी माझी पुसून झालेली आहे, कपडेसुद्धा मशीनला वॉश होत आहेत चांगले. त्यानंतर मी राहिलेला जो जो काही स्वयंपाक आहे तो इकडे पटापट करून घेते. मस्त आज जशी मसाला तडका डाळ मी केलेली आहे, भात केलेला आहे आणि बटाट्याच्या काचऱ्यासुद्धा केलेल्या आहेत. तर असं मस्त साधं सिंपल मेनू आहे आणि हा मेनू आमच्या घरामध्ये सगळ्यांना आवडतो. अगदी गरम गरम खायला खरंच खूप मजा येते. आणि मस्त आता स्वयंपाकसुद्धा झालेला आहे आणि सकाळची जी काही भांडी होती ना तीसुद्धा आता मी लगे हात पटकन घासून घेते, कारण की माझी ही सवय आहे, भांडी जी आहे ना आम्ही अजिबात सिंकमध्ये जमा करून ठेवत नाही. स्वयंपाकाची भांडी म्हणा किंवा नाश्त्याची भांडी म्हणा, पटकन आम्ही घासून ठेवून देतो आणि किचन ओटासुद्धा पटकन क्लीन करून ठेवतो. ही आमच्या दोघींचीच सवय आहे, आईंनासुद्धा असंच आवडतं, त्यामुळे ती सवयसुद्धा मला आता तशीच लागलेली आहे. तर मस्त असा किचन ओटा माझा नंतर मी क्लीन करून ठेवला आणि आता बाळ जे आहे ते इतक्यात येईलच, तर तोपर्यंत जे काही कपडे आता मशीनला चांगले वॉश करून झालेले आहेत तर ते मी आता पटकन सुकायला टाकते, कारण की आता पाऊस तर आज नाही आहे, मस्त असं ऊन पडलेलं आहे. तर छान ज्या काही बेडशीट वगैरे मी वॉश केलेले आहेत त्यासुद्धा मस्त सुकून निघतील. तर कपडे आता मी इकडे सुकायला टाकले आणि प्रशिक जो आहे तो आलेला आहे. <laughs> तर मैत्रिणींनो, असं हो असतं माझं हे रोजचं रुटीन, म्हणजे प्रशिक शाळेत गेल्यानंतरचं रुटीन मी तुमच्यासोबत आज शेअर केलेलं आहे. तुमचंसुद्धा असंच होतं का ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच, बाय.